ब्रिटनमधील एक महिला तिच्या घराच्या पाठीमागे असलेल्या उद्यानात फिरत असताना तिला गडद बोगदा सापडला. ती हिंमत एकवटून आत गेल्यावर जे दृश्य दिसलं ते थक्क करणारं होतं. हे पाहून लोक म्हणाले, हे चांगलं आहे, ते तिसऱ्या महायुद्धात तुम्हाला वाचवेल. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. न्यूयॉर्क पोस्टच्या रिपोर्टनुसार ब्रिटनमधील एक महिला तिच्या घराच्या मागे असलेल्या उद्यानात फिरत होती. तेवढ्यात तिची नजर उद्यानात पडलेल्या दगडाच्या तुकड्यावर गेली. कदाचित सांडपाण्याची लाईन त्याखालून गेली असावी असे तिला वाटलं, पण दगड हटवताच तिनं जे पाहिलं ते पाहून ती थक्क झाली. आजपर्यंत त्यांना किंवा त्याच्या कुटुंबियांना याची माहितीच नव्हती. इंग्लंडच्या केंटमध्ये राहणारी 34 वर्षीय रेबेका हॉब्सन म्हणाली, मला हे पाहून आश्चर्य वाटलं की ही वस्तू इतके दिवस आमच्या घराखाली होती आणि आम्हाला माहीतही नव्हतं. ते दुसरं काही नाही, एक भूमिगत बंकर होता, ज्याचा उपयोग दुसऱ्या महायुद्धात सैनिकांना लपवण्यासाठी केला गेला होता. हॉब्सन म्हणाले, 15 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही घरात आलो तेव्हा आम्हाला कधीही सांगितलं गेलं नाही की त्यामागे हवाई हल्ला बंकर आहे. काही वर्षांनी तिसरे महायुद्धही सुरू होणार असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. मग हे उपयुक्त होईल. हॉब्सनने टिकटॉक सोशल मीडिया अकाउंटवर त्याचे काही फोटोही शेअर केलेत. व्हिडिओमध्ये हॉब्सन आणि तिचा पती डॅरेन एका अंधाऱ्या गुहेतून आत जाताना दिसत आहे. ही सुमारे 160 फूट लांबीची गुहा उंदीर, बाटल्या आणि वाट्या तसेच धुळींनी झाकलेली आहे.